Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामसभेच्या बैठका घेतल्या. तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे. 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त ग्रामसभेच्या बैठका घेतल्या व फोटो पूजन करण्यात आले. तुळजापूर तालुका सिंदगाव येथे 23 महिला बचत गट असून मुन्ना रेड्डी, जगदीश पेठ सागवे, नीला कागे, लक्ष्मी बनसगोळे, सुनीता परशेट्टी, माया पाटील, शीला परशेट्टी, रेश्मा बनसगोळे, पल्लवी मिलगिरे सर्व महिला उपस्थित होते. महिला दिन साजरा केला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.